स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं गिरिजात्मजास्वरदं चिंतामणिं ओझरं ग्रामो राञ्जणके स्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
काय गो पार्वते, लगबगीने निघालीस शी?
घटना तशी घडली आहे. सूर्याजी पंतांच्या घरी मुलगा झाला, मुलगा.
काय सांगतेस? सूर्याजी पंत ठोसर भाग्यवानच हो. त्यांचा थोरला मुलगा गंगाधर पण फारच तेजस्वी हो.
आणि आता हा धाकटा
थांब, मी पण येते तुझ्या बरोबर लगेच.
मुलगा मोठा तेजस्वी आहे हो. नाव काय ठेवणार याचं?
सूर्यनारायणाच्या आशीर्वादाने झालाय ना तो, म्हणून नारायण.
नारायण.
मोगलांचे अत्याचार दिवसेंदिवस वाढत होते. 200 वर्षांची गुलामगिरी हाडी माशी खेळलेल्या मराठी मनाला उठवून जाग करायला हवं होतं. त्यासाठी लोकांच्या मनाची मशागत करणं गरजेचं होतं. नारायणाच्या रूपानं प्रत्यक्ष मारुती रायानंच सूर्याजी पंतांच्या पोटी जन्म घेतला होता. दिसा मासानं समाजाचा हा उद्धार करता वाढू लागला, मोठा होऊ लागला.
अरे नारायणा, हा किती हुडपणा, किती द्वाडपणा करावा. हा चुप.
आई,
आपण गेले निघून, हे वरात्य पोर मागे ठेवून. आता डोहात डुबक्या मारायची गरज होती का? मी म्हणते थोडी धुळपाटी गिरवावी, पण ते जमायचं नाही.
आई, माझी धुळपटीची अक्षरे 2 दिवसात उरकली. मग वारंवार पुस्ती कशाला काढायची? रुद्र सप्ताहात पाठ झाला, अगदी स्वरांसहित.
हम्म
रूपावली, चक्रसमास तर तिकडे सांगितले आणि इकडे पाठ झाले, कंठगत झाले.
हम्म
मग आता मी काय घोकत बसावे?
अरे नारबा, जने निंतात असं वागू नये.
पण मी काय केले?
काही केले नाहीस हे खरे, पण वडील देवाघरी गेलेत ना तुझे.
म्हणजे कुठे?
मला काय ठाऊक की माणसं गमावल्यावर कुठे जातात ते.
मग कुणास ठाऊक आई? मला खूप प्रश्न पडतात. माणसे मरतात म्हणजे काय होते? त्यांचा जन्म कुठून होतो? मोरे एवढ्या बीचे भल्या मोठ्या वटवृक्षात रूपांतर कसे होते? हे कोणाचे कर्तृत्व? आकाशात लखलखणारी वीज ही कोणाची शक्ती?
बाई बाई बाई, किती हे प्रश्न. माझ्या मुलाचे डोके फिरले गो बाई.
मला हे प्रश्न हरघडी सतावतात. गुरुजीही त्याचे उत्तर देऊ शकत नाहीत. मग मी कोणास पुसू?
मग तू, हा, तू राऊळातल्या रामरायालाच पूस. तोच अवघ्यांचा भार वाहतो. आपण सगळी त्याचीच लेकरं, त्यालाच आपली चिंता.
हट साले हराम के पिल्ले, बहुत चर्बी चढ़ गई तुमको। हट हट हट, हराम के पिल्ले, हट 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 साले, हट हट, बहुत चर्बी चढ़ गई तुम लोगों को। हट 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 साले, हट, हराम के पिल्ले, हराम के पिल्ले, हट हट हट।
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
नारायणा
श्रीराम जय राम जय जय राम,
नारायणा नारायणा
श्रीराम जय राम जय जय राम.
नारायणा, अरे इथे अडगळीत काय करतोयस?
आई, मी त्या रामरायाला बोलावतोय.
वेड पोरे अगदी.
आई, जामगावात मुस्लिम अंमलदार येसकरांना गुरासारखे मारतात. लोक धाय मोकलून एका अंगाला लपून राहतात. कोणाची मध्ये पडण्याची हिंमत होत नाही.
नारायणा, अरे हे परचक्र, आपल्यावर त्यांचा अंमल आहे.
पण त्यावर तर कोणीच काही करत नाही.
कोण काय करणार?
शत्रूची ताकद मोठी. महाराष्ट्राच्या वैभवाचा, धर्माचा, स्वातंत्र्याचा, दराऱ्याचा गरुडध्वज मोडून पडला. जनतेचे पंख तुटले, कणा मोडला. बायकांचं शील सुरक्षित नाही, कुंकू सुरक्षित नाही, मंदिरं सुरक्षित नाहीत. रामरायासारखा तारणहार पृथ्वीवर अवतरला तरच रक्षण होईल.
आई, दुसरं कोण येऊन आपलं रक्षण करेल म्हणून किती काळ असा पांगळ्यासारखा आकाशाकडे डोळे लावून बसायचं? आपण हिंमत नको का धरायला?
धरली होती रे बाळा, हिम्मत धरली होती. शंकरदेव रायानं हिम्मत धरली होती. मालोजी भोसला, शहाजी राजे यांनी हिम्मत धरली होती. पण परमेश्वरी अधिष्ठान कमी पडलं आणि सगळी बंड चिरडली गेली. जुन्या हेमाडपंथी यादवकालीन मूर्तीच्या ठिकऱ्या उडाल्या. गोमातेच्या मानेवर तलवारी फिरू लागल्या. महाराष्ट्राचं पौरुष्य संपलं. शौर्य तारुण्य नष्ट झालं आणि उरला उरला तो फक्त 2 शतकांचा मिट्ट काळोख.
पण आई, त्याविरुद्ध आपण दाद नको का मागायला?
हे बघ बाळा, तो रामराया वगळता कुणाकडेही गाऱ्हाणं न्यायचं नाही.
मग मला त्या रामरायालाच भेटायचंय, तोच माझ्या प्रश्नांची उत्तरं देईल.
अरे काय हा वेडेपणा, रामराया का कधी कुणाला भेटतो बोलतो? हे बघ, हे आपल्या वाट्याला आलेले भोग आहेत, ते आपण भोगायचे.
आई, चिंता करीतो विश्वाची.
जामगावात एवढी मुलं आहेत, त्यांना कुणाला नाही बरं असले प्रश्न पडत? ते काही नाही, तुझं लग्न केल्याशिवाय तू माणसात यायचा नाहीस.
लग्न?
हो लग्न. आसनगावच्या बोधलापूरकरांची मुलगी बघितली मी तुझ्यासाठी. तुझे एकदा दोनाचे चार हात झाले ना की माझी जबाबदारी संपली.